मुलगा लग्नाच्या वयात आला की घरचे त्याच्या लग्नासाठी मुलगी शोधायला सुरुवात करतात. त्यांना आपल्या मुलासाठी अशी मुलगी हवी असते जी अगदी त्यांच्याप्रमाणेच त्यांच्या मुलाची काळजी घेणार, आयुष्यभर त्याच्या सुखदुःखात त्याला साथ देणार. परंतु मुलीची निवड चुकली की मुलाचं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त होऊन जातं. परंतु लग्नाआधीच मुलीचं खरं रूप सगळ्यांसमोर आलं तर नरकातून परत स्वर्गात येण्यासारखं सुख लाभतं. पुणे जिल्ह्याच्या दौंड तालुक्यात असाच भयानक प्रकार गेल्या फेब्रुवारी महिन्यात दोन हजार पंचवीसमध्ये घडला आहे. माही जळगाव येथील सागर जयसिंग कदम या तरुणासोबत. चला बघूया. मयुरीचे वडील आणि सागरचे वडील आधीपासूनच चांगले मित्र होते. चांगली ओळख होती त्यांची. मयुरी लग्नाच्या वयात आली होती म्हणून तिच्या घरच्यांनी तिच्यासाठी स्थळ शोधायला सुरुवात केली. तिकडे सागर पण सेटल झाला होता. तो एका मोठ्या हॉटेलमध्ये कुक म्हणून काम करत होता. त्याच्याहीसाठी मुलगी शोधायचं काम त्याच्या घरच्यांनी सुरू केलं होतं. तेव्हाच हे दोघं मित्र एक दिवस भेटले आणि आपापल्या मुला मुलींच्या लग्नाबद्दल बोलू लागले. इकडे तिकडे विचारपूस करण्यापेक्षा आपणच आपल्या मुला मुलीची पसंती करून त्यांचं लग्न लावून देऊ असं या दोघांच्याही कुटुंबांनी ठरवले. सागर त्याच्या मित्रासोबत व कुटुंबासोबत मयुरीला बघण्यासाठी तिच्या घरी गेला. बघण्याचा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडला. सागरला मयुरी आवडली. त्यातली त्यात ती वडिलांच्या ओळखीतली मुलगी होती. चांगली संस्कारीही दिसत होती. आपले आई बाबा व मला ती नक्कीच सांभाळून घेईल असा विचार करत सागरने लग्नाला लगेचच होकार दिला. म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात राहणाऱ्या मयुरी सुनील दांगडे या मुलीचं लग्न कर्जत तालुक्यातील माही जळगाव येथील सागर जयसिंग कदम या तरुणाशी जमलं. मात्र मयुरीला काही होणारा नवरा पसंत नव्हता. पण आई वडिलांच्या पसंतीनं अरेंज मॅरेजसाठी मयुरी तयार झाली होती. दोघांच्याही कुटुंबाने मोठ्या उत्साहात दोघांचा साखरपुडा ठरवला आणि फेब्रुवारी महिन्यातच यांचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला. लग्नाची तारीख बारा मार्च दोन हजार पंचवीस ठरली होती. सगळे खूप खुश होते. सागर तर आपल्या भावी आयुष्याचे मयुरीसोबत स्वप्न पाहत होता. त्यांच्या साखरपुड्यानंतर तिच्यासोबत फोनवर बोलणं, तिला भेटायला जाणं सागरचं सुरू झालं होतं. मयुरी देखील नाईलाजाने त्याला भेटायला जात त्याच्यासोबत बोलत. पण आपल्याला आलेलं स्थळ, आपला होणारा नवरा मयुरीला आवडत नव्हता. मनातील मनात विचार करत नेहमीच ती नाराज असत. लग्नाची पूर्ण शॉपिंग झाली, सगळी तयारी झाली. आता नवीनच ट्रेंड निघाला आहे लग्नाआधी प्री-वेडिंग शूट करण्याचा. या दोघांनीही फोटोशूट करायचं ठरवलं. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस यांनी आपल्या लग्नासाठी अगदी आनंदाने प्री-वेडिंग शूट केलं.
अतिशय आनंद दोघांच्याही चेहऱ्यावर फोटोंमध्ये दिसत होता. मयुरीच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसत होता. कदाचित परिस्थितीशी जुळवून तिनं होणाऱ्या नवऱ्याला स्वीकारलं असावं, असंच काहीसं तिच्या चेहऱ्यावर दिसत होतं. प्री वेडिंग शूटनंतर सागरने मयुरीला भेटण्यासाठी बोलावलं होतं, परंतु मयुरीनं आपण आज नको उद्या भेटूया असे सागरला सांगितले आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी मूव्हीला जाण्याचं ठरवलं. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा तो दिवस. ठरल्याप्रमाणे मयुरी सागरला भेटायला गेली. दोघांनी थोडा वेळ सोबत घालवला, सोबत मूव्ही बघितला. बराच वेळ गप्पा गोष्टी केल्यानंतर सागर मयुरीला घरी सोडवण्यासाठी निघाला. पण आज मला घरी नको सोडू, मामाच्या मुलीकडे घरी सोड, मयुरी त्याला म्हणाली. खरं तर नवरा मुलगा सागर पसंत नसल्यानं त्याला तिथेच नकार द्यायचं सोडून तिनं थेट त्याचा काटा काढण्याचं ठरवलं होतं. पण याची पुसटशीही कल्पना तिच्या घरच्यांना, नवरदेव सागरला किंवा सागरच्या घरच्यांना नव्हती. मयुरीने सांगितल्याप्रमाणे सागरने तिला घरी सोडले आणि तिथून निघाला. मनात एक स्वप्न घेऊन की लग्न खूप जवळ आलंय, खूप तयारी बाकी आहे, याच विचारात एखादा किलोमीटर तो पुढे गेला असेल की त्याची गाडी खामगाव फाटा इथे पाच ते सहा माणसांनी अडवली. तुम्ही कोण आहात, गाडी का अडवली, सागर त्यांना विचारू लागला. तू मयुरीशी लग्न केलंस तर तुला चांगला इंगा दाखवतो, असं म्हणत त्या माणसांनी सागरला लाकडी दांडक्यांच्या सहाय्यानं खूप जास्त मारहाण केली. मला मारू नका तो शेवटपर्यंत म्हणत होता आणि तरी ते लोक त्याला मारायचं थांबवत नव्हते. त्याचे डोळे आता झाकले होते, पण कानांवर एकच येत होतं की मयुरीपासून दूर राहा, तिच्यासोबत लग्न करायचा विचार डोक्यातून काढ. मारहाणीमध्ये सागर गंभीर जखमी झाला व तसंच बेशुद्ध पडला. लोकांनी तो मेला आहे असे समजून ते तिथून निघून गेले. काही लोकांना सागर जखमी अवस्थेत दिसला व त्यांनी त्याला लगेच हॉस्पिटलमध्ये भरती केले. डोक्याला जोरात मार व पाय देखील त्याचा फ्रॅक्चर झाला असल्यानं तो वाचणं शक्य नव्हतं. परंतु आईवडिलांच्या श्रद्धेनं व डॉक्टरांच्या प्रयत्नाने सागर शुद्धीत आला. आपल्यासोबत धोका झालाय असे कुठेतरी त्याच्या मनात आले आणि सागरने पोलिसांत त्या माणसांविरुद्ध तक्रार नोंद केली. तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी नीट तपास सुरू केला. त्या सहा लोकांपैकी एक संशयित आरोपी पोलिसांच्या हाती लागला आणि त्याने जे काही सांगितलं सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. मयुरीला सागरसोबत लग्न करायचं नसल्यानं तिने सागरला ठार मारून त्याला कायमचं संपवण्याचा, त्याचा काटा काढण्याचाच कट तिच्या ओळखीतल्या सहा जणांसह रचला. सागरला जीवे मारण्यासाठी मयुरी दांगडे आणि संदीप गावडे या दोघांनी तब्बल एक लाख पन्नास हजार रुपयांची सुपारी दिली आणि त्या लोकांनी सुपारी घेऊन सागरला जीवेनाशी मारत राहिले. मेला समजून तिथून निघून गेले. पण त्याच्या मागच्या जन्माची किंवा आईवडिलांची पुण्याई की तो त्याचा जीव या कटकारस्थातून वाचला. मात्र हा गुन्हा आता उघडकीस आला आणि या प्रकरणी यवत पोलिसांनी पाच जणांना अटक करत बेड्या ठोकल्या आहे. आदित्य शंकर दांडगे, संदीप दादा गावडे, शिवाजी रामदास जरे, सूरज जाधव आणि इंद्रभान कोळपे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. हे सर्व आरोपी अहिल्यानगर जिल्ह्यातीलच आहेत. परंतु या प्रकरणातील मुख्य मास्टरमाइंड सागरला जीवे मारण्याची सुपारी देणारी मयुरी दांडगे ही सध्या फरार आहे. मयुरीच्या घरच्यांनाही तिच्या मनात काय सुरू होतं हे माहिती नव्हतं. तिच्या होकारानेच त्यांनीही लग्नाची तयारी केली होती. सध्या ती कुठे आहे तिच्या घरच्यांनाही माहिती नाही. मात्र पोलीस तिचा कसून शोध घेत आहेत. दौंड तालुक्यातील ह्या धक्कादायक घटनेमुळे मोठी खळबळ माजली आहे. या घटनेत मुलीच्या घरच्यांची किंवा मुलाच्या घरच्यांची त्या मुलाची काय चुकी? त्यांनी तर सगळं एकमेकांना विचारूनच ठरवलं होतं. मयुरीला लग्न करायचं नव्हतं तर तिने तेव्हाच नकार द्यायला हवा होता. परंतु साखरपुडा करून प्री-वेडिंग शूट करून लग्नाच्या काही दिवस आधीच नवरदेव मुलाला संपवण्याचा तिचा निर्णय अगदी चुकीचा होता. तिला दुसरा कोणी मुलगा आवडत होता तर तिने सरळ घरच्यांना सांगायला हवं होतं किंवा त्याबाबत सागरसोबत तरी बोलायला हवं होतं. असं कटकारस्थान करून घरच्यांचं नाव बरबाद करण्याचा कोणत्याच मुलीला हक्क नसतो. खरं तर सागरसोबत जे काही झालं आहे ते खूप दुःखद आहे. परंतु त्यानं खूप मोठे पुण्य केलं असेल की हे सगळं सत्य लग्नाच्या आधीच त्याच्या समोर आलं. नाहीतर लग्न झाल्यानंतर त्याचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालं असतं. खरंच लग्न करताना खूप विचार करून लग्न करा. कुणाचा जीव घेऊ नका. प्रत्येक मूल आईवडिलांचं लाडकं असतं, मग ते काळं असो की गोरं असो. कुणाच्या लेकराला असं जीवनाशी मारण्याचा कुणालाच हक्क नाही. मयुरी इथे अगदी चुकीची आहे. तिने जर घरी सांगितलं असतं तर कदाचित घरच्यांनी तिचं ऐकून या स्थळाला नकारही दिला असता. तिचं लग्न तिच्या पसंतीनं लावून दिलं असतं. हे कटकारस्थान करायची तिला गरज नव्हती. एक मोठा गुन्हा तिने केलाय आणि आता कितीही लपली तरी पोलीस तिला शोधून काढणार आणि तिच्यावर गुन्हा दाखल करणार. तिला शिक्षाही होणार. म्हणजे आता तिचंही आयुष्य पूर्णपणे बरबाद. त्यामुळे एखादी गोष्ट करताना शंभर वेळा विचार करावा. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका, जेणेकरून आपण जेव्हा नवीन क्राईम स्टोरीज अपलोड करतो तेव्हा व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.